मुलीचे लग्न झाल्यानंतर शिधापत्रिकेतून तिचे नाव कमी न करता कुटुंबातील इतर सदस्यांनी अन्न सुरक्षा योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे उघडकीस आला आहे. याबाबत तक्रार आल्यानंतर कुटुंबातील आठ सदस्यांविरोधात पिंपळगाव हरेश्वर पोलिसात शासनाची फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. पाचोरा तहसील कार्यालय येथे निलेश नामदेव उबाडे, राहणार भोजे, तालुका पाचोरा यांचेतर्फे दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तक्रारी अर्ज दाखल करण्यात आला होता. त्यात त्यांनी शंकर माधव क्षीरसागर, मुक्ताबाई शंकर क्षीरसागर, अमोल शंकर क्षीरसागर, कविता शंकर क्षीरसागर, पंडित धनुमाडी, सर्व राहणार पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा यांच्या विरोधात तक्रार दिली होती. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या तक्रारी अर्जानुसार पुरवठा निरीक्षक पाचोरा यांनी चौकशी केली आहे. हा चौकशी अहवाल पाचोरा तहसीलदार यांना पाठविला असता या अर्जाचा चौकशी अहवाल उपविभागीय अधिकारी पाचोरा यांना पाठविला असता त्यांनी शंकर माधव क्षीरसागर, मुक्ताबाई शंकर क्षीरसागर, अमोल शंकर क्षीरसागर, कविता शंकर क्षीरसागर, पंडित धनुमाडी, सर्व राहणार पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा, तसेच प्रदीप माधव क्षीरसागर, मनीषा प्रदीप क्षीरसागर, भूषण प्रदीप क्षीरसागर, सर्व राहणार पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही करावी असा लेखी आदेश दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी पाचोरा यांनी दिल्याने या आदेशानुसार पुरवठा निरीक्षक अधिकारी सुषमा उरकुडे यांनी पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलिसात फिर्याद दाखल केल्याने वरील आठही आरोपींविरोधात फसवणुकी प्रकरणी दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईने पाचोरा तालुक्यात खळबळ उडाली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.